शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे माजी आमदार babajani Durrani आज सकाळी अकरा वाजता काँग्रेसमध्ये प्रवेश त्यांचा पार पडणार होता. बाबाजानी दुर्राणींसह शेकडो कार्यकर्ते काँग्रेसचा हातात हात आज घेणार आहेत. प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार आहे. मुंबईतल्या tilak bhavan इथल्या congress कार्यालयामध्ये हा पक्षप्रवेश आयोजित करण्यात आला. दरम्यान यावरती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
मागच्या काळात संघटन बांधण्याची सुरुवात ही maharashtra त करत असताना अखिल भारतीय पातळीवर जसा जिल्हाध्यक्षांच्या निवडीचा एक प्रकल्प हाती घेण्यात आला, तसाच maharashtra प्रदेश congress कमिटीने तालुका बळकटीकरणाच्या आणि तालुक्याच्या अध्यक्षांची मुलाखती आणि त्या प्रक्रियेतून तालुका अध्यक्षांची निवड सुरू केलेली आहे. आणि आज त्यातला साठ पदाधिकाऱ्यांचा हा पहिला प्रशिक्षण या ठिकाणी आमचं संपन्न होत आहे. आणि प्रत्येक कार्यकर्ता हा प्रशिक्षित करणं हा ही भूमिका maharashtra प्रदेश congress कमिटीने स्वीकारली आहे आणि हा निरंतर अशा स्वरूपाचे उपक्रम पुढच्या काळामध्ये हे पक्ष मुख्यालयामध्ये सुरू राहतील.
प्रवेशाने आज
दरम्यान babajani Durrani यांचा पक्षप्रवेश सुरू झालेला आहे आणि त्याचीच ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.
प्रवेशाची नांदी ही congress पक्षाच्याकडे रिंग लागेल आणि या देशामध्ये आणि राज्यामध्ये congress पक्ष हा सर्वसामान्य जनतेचा आशा असलेला पक्ष, congress पक्षावरती विश्वास असलेला हा सर्व समुदाय आणि आज या ठिकाणी हा प्रवेशाचा सोहळा सुरू होत आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून काँग्रेसमध्ये आज ते प्रवेश करतायत. harshvardhan sapkal यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. दरम्यान babajani Durrani कोण आहेत हे कोण आहेत हे सुद्धा आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतो.
मी आदरणीय आदरणीय प्रांताध्यक्ष आणि अमित भैयांना विनंती करतो की
एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून शरद पवारांसोबत असलेले babajani Durrani आज काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत.
तुकाराम रेगे पाटील आमचे माजी खासदार, त्याच पद्धतीने अतुल लोंढे निरीक्षक, सिद्धार्थ हत्ती आमचे आमचे इनाम इनामदार, parbhani शहराचे अध्यक्ष.
हा एक मोठा धक्का मानला जातोय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांसोबत थांबले, पण पुन्हा अजित पवारांकडे ते गेले होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभेला अपक्ष म्हणून निवडणूक त्यांनी लढवली. babajani Durrani आज राष्ट्रवादीतनं काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश होतोय, त्याची ही थेट दृश्य आपण बघतोय.
श्री aramgir khan यांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीस ला वंचितच्या वेळ लोकसभेची निवडणूक लढवली होती ते aramgir khan.
बाबाजानी दुर्राणींचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे आणि त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते सुद्धा हात धरून त्यांचा काँग्रेसमध्ये आज प्रवेश करतायत.
बाबा यांनी साहब तुम आगे बढ़ो.
दरम्यान parbhani त sharad pawar पक्षाचे माजी आमदार babajani durrani काँग्रेसमध्ये आता त्यांनी प्रवेश केलेला आहे. beed मध्ये राजाभाऊ आणि babri munde भाजपतनं राष्ट्रवादीत आज प्रवेश करतायत आणि osmanabad मध्ये काँग्रेसचे मुरुम लोहारा आणि उमरग्याचे कार्यकर्ते हे भाजपत जाणार आहेत. अशी पक्षप्रवेशां पक्षप्रवेशांची नांदी तीनही ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पक्षात अर्थातच पाहायला मिळते.